नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. गणेशोत्सवाच्या उंबरठ्यावर एक मोठा निर्णय राज्य सरकारने घेतलाय. डीजे सिस्टम म्हणजेच कर्णकर्कश आवाज करणारे डीजे साऊंड आता महाराष्ट्राच्या गणेशोत्सवात बंद राहणार आहे. हा निर्णय काहींना आवडला, काहींना नाही. पण या निर्णयावर आता चर्चेचा केंद्रबिंदू झालेत छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री sanjay shirsat. एका कार्यक्रमात त्यांनी सरळ गणेश मंडळांना आवाहन केलं, तुम्हाला डीजे कशाला हवाय, बँड मागवा, बँजो मागवा आणि पैसे कमी पडले तर माझी बॅग उघडीच आहे. हो, ही तीच बॅग जिच्यामुळे काही दिवसांपूर्वी महाराष्ट्रात प्रचंड चर्चा झाली होती. एका व्हायरल व्हिडिओमुळे त्यांच्या खोलीत पैशांनी भरलेली बॅग दिसली होती. विरोधकांनी त्यावर टीका केली, जनतेत कुजबूज झाली, पण आता त्या बॅगचं नाव त्यांनी व्यासपीठावरून मिश्किल भाष्य करत काढलं आणि उपस्थितांमध्ये एकच हशा पिकला. हा व्हिडिओ नेमका काय होता ते पाहूया.
याच्यासाठी एकदम डोळ्यात तेल घालून वाद सुरू झाला पाहिजे या मानसिकतेमध्ये आहे. मी डीजे सर्व मंडळाच्या अध्यक्षांना विनंती करतो, नका करू, काय करायचं आपल्याला? हा चाळीस गावचं बँड मागवा ना, वैजापूरचं मग कुठलचं मागवा मागवा. पैसे कमी पडले ते सर्व लोक आहेत आणि काही नाही जमलं तर मी आहेच, बॅग माझी उघडीच आहे.
आता इथे दोन गोष्टी महत्वाच्या आहेत. पहिली, राज्य सरकारने घेतलेला डीजे बंदीचा निर्णय आणि दुसरी म्हणजे या निर्णयावरून निर्माण होणारी राजकीय उपहासात्मक भाषा. sanjay shirsat पुढे म्हणाले की काही मंडळाचे अध्यक्ष मला शहाणपणा शिकवतात. आम्ही डीजे वाल्याला दहा हजार देऊन बसलोय, पण ते पैसे गेले तरी हरकत नाही, कारण जर डीजेमुळे एखाद्या मुलाचे कान गेले तर त्याचं आयुष्य उद्ध्वस्त होईल. एखाद्याला हृदयविकाराचा झटका आला तर त्याचा संसार संपेल. दहा हजार रुपयांना माणसाचं आयुष्य विकत घेता येत नाही. ही वाक्य महत्वाची आहेत, कारण महाराष्ट्रातील गणेशोत्सव हा केवळ जल्लोषाचा सण नाही, तर तो आपल्या संस्कृतीचं, परंपरेचं प्रतीक आहे. पूर्वीपासून ढोल, ताशा, झांज, लेझिम, वाद्यपथक या सगळ्यांतून हा उत्सव साजरा होत आला. पण गेल्या काही वर्षांत डीजे संस्कृतीने आपली पाळंमुळं इतकी घट्ट रोवली की काही मंडळांना डीजे शिवाय गणपती म्हणजे उत्सवच वाटेनासा झाला. इथेच सरकारने कारवाई केली आणि बंदी घातली, कारण केवळ आवाजाचा त्रास नव्हे तर आरोग्याचा धोका, प्रदूषण, भांडणं, हिंसाचार, वाहतुकीची कोंडी या सगळ्याला डीजे कारणीभूत ठरत होता. आता थोडासा राजकीय संदर्भ जर आपण पाहिला तर sanjay shirsat यांनी व्यासपीठावरून केलेलं बॅग उघडी आहे हे वक्तव्य हलकं फुलकं वाटलं, पण यातून त्यांच्या विरोधकांना पुन्हा एक संधी मिळाली, कारण आधीच बॅग प्रकरणावरून त्यांच्यावर आरोप झालेले, त्यात आता त्यांनी स्वतः त्या बॅगेचा उल्लेख केला. जणू हो आहे माझ्याकडे बॅग, पण ती समाजकार्यासाठी खुली आहे असं ते सांगू पाहत होते.
राजकारणात नेहमीच प्रतीक आणि शब्दप्रयोग महत्वाचे ठरतात. इथे शिरसाट यांनी विनोद करत प्रेक्षक हसले, पण राजकीय प्रतिस्पर्ध्यांनी हीच वाक्य पकडून टीका सुरू केली. एकीकडे सरकार म्हणतंय की आपण गणेशोत्सवात आरोग्यपूर्ण शिस्तबद्ध वातावरण हवंय, तर दुसरीकडे मंत्र्यांची पैशांची बॅग आणि त्यावरून सुरू होणारे राजकीय टोले हे दोन्ही चित्र एकाच वेळेला महाराष्ट्राच्या जनतेसमोर उभं राहिलं. गणेशोत्सव हा एकतेचा, भक्तीचा आणि संस्कृतीचा सण आहे, त्यात राजकारण नको असं आपण म्हणतो. पण सत्य हे आहे की मोठ्या प्रत्येक मोठ्या उत्सव हा राजकीय वादळाला आपोआप जन्म देतो. आता डीजेवरची बंदी हा निर्णय काहींना योग्य वाटतो, काहींना दडपशाही वाटतो, काहींना तो आरोग्याचा विचार करणारा वाटतो, तर काहींना संस्कृतीवर बंधन घालणारा वाटतो. पण मंत्री शिरसाट यांचा सूर वेगळाच होता. ते म्हणाले, लोक मला करोडपती समजतात, पण त्यात आपल्या बापाचं काय जातं? आपलं काम शहर योग्य मार्गाने नेण्याचं आहे, ते आपण करायलाच हवं. म्हणजेच त्यांनी डीजे संस्कृतीवर प्रहार केला, पर्याय दिला आणि विरोधकांना हसत हसत प्रत्युत्तरही दिलं. शेवटी सगळ्या गणेश मंडळांना त्यांनी संदेश दिला की डीजे मुळे कान फुटण्यापेक्षा ढोल ताशांच्या गजरात बाप्पाचं स्वागत करूया, परंपरा जपूया, संस्कृती टिकवूया. सण हा भक्तीचा असतो, दिखाव्याचा नाही. या घटनेतून दोन संदेश स्पष्ट होतात. महाराष्ट्र सरकार डीजे विरोधात ठाम आहे आणि गणेशोत्सव पारंपरिक पद्धतीने साजरा व्हावा यावर त्यांचा आग्रह आहे. आणि दुसरं म्हणजे संजय शिरसाट यांनी आपल्या खास मिश्किल अंदाजाने हा निर्णय जनतेसमोर मांडला, पण त्याचबरोबर विरोधकांना बोलण्याची संधीही दिली. हा संपूर्ण प्रसंग दाखवतो की गणेशोत्सवासारख्या धार्मिक सांस्कृतिक सणालाही राजकारण, विनोद, आरोप प्रत्यारोप या सगळ्याचं मिश्रण होतं. दरम्यान या सर्वाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं कमेंट करून नक्की कळवा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी टाईम महाराष्ट्रला सबस्क्राईब करा. धन्यवाद.